रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस, या युक्तीप्रमाणे युगेन युगे चालत आलेला हा प्रवास आज जोवेली ते आळंदी संत कुळ संत सेवा मंडळ कुळगाव बदलापूर परिसर इथून निघणारी माऊलींची पालखी आज पहिला दिवस सुरू होत आहे. जोवेली ते आळंदी असा प्रवास आजचा पहिला मुक्काम नेरळ या ठिकाणी असणार आहे. तर सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की या पायी दिंडी सोहळ्याचा लाभ घ्यावा आणि असाच उत्साह, आनंद, हर्ष युगेन युग चालत राहो हीच माऊली चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
माझी म्हातारी करुणा विनवा पंढरीचा राणा, विनवा पंढरीचा राणा.
विनवा पंढरीचा राणा, विनवा पंढरीचा राणा, विनवा पंढरीचा राणा, विनवा.
सांगा नमस्कार देवा, सांगा नमस्कार.
देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार.
तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा.
तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, तर त्यांचा सत्कार आपण आपल्या या गावचे नगरसेवक चेतन शेठ धुळे हे माननीय आमदारांचं या ठिकाणी स्वागत करतील. मी चेतन शेठ धुळे यांना विनंती करतो की माननीय आमदारांचं स्वागत चेतन शेठ धुळे यांनी करावं. या दिंडीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने त्यांनी एवढे व्यस्त आहेत आणि त्या ह्याच्यातून वेळ देऊन साहेबांनी आज आपल्याला भेट दिली.
त्यांची दरवर्षाची, पण आता पहिल्या पहिल्या वेळेला एवढी धावपळ असते, आता खूप धावपळीचा दिवस आहे तुमचा. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. कारण माननीय आमदार अनेक वर्ष आपल्या दिंडीला आरोग्य सेवा सतत घेऊन संपूर्ण कर्मचारी आरोग्य विभागाचे डॉक्टर सहित संपूर्ण गाडी आळंदी पर जी पण अडचण आली आणि स्वतः पाठीवरती लक्ष घालून स्वतः दिंडीला भेट असेल तर ज्या ज्या वेळेला ती अडचण येईल ती आमदार साहेबांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आता वेळ कमी आहे, त्यांना सुद्धा वेळ कमी आहे, आपल्याला पण दिंडी निघायचं होते. फक्त मनोगत त्यांनी या ठिकाणी व्यक्त करावं. दोन मिनिटं वारकऱ्यांची.
आपल्या दिंडी सोहळ्यामध्ये मला तुमचं सगळ्यांचं दर्शन भेटतंय आणि त्याचमुळे खऱ्या अर्थाने माझं वर्ष आनंदात जातंय. ही दिंडी म्हणजे माझ्या घरातली दिंडी, अशा प्रकारचं नातं या दिंडीच्या बरोबर माझं जमलेलं आहे. आणि खरं म्हणजे माऊलींच्या चरणी एकच प्रार्थना करेल की अखंड ही दिंडी कायम राहो आणि त्याच्याही पेक्षा जे मनातले संकल्प आहेत सगळ्यांच्या ते पूर्ण होत अशी मी माऊली चरणी प्रार्थना करेल. खरं म्हणजे एक वेगळं वातावरण, उत्साह या दिंडीमध्ये असतो. दरवेळेला मी बऱ्याचशा वेळ नाचत पण जात असतो, पण आज मी जास्त नाचणार नाही, कारण मला आज उद्या मला उद्या मला नाचायचं आहे. त्यामुळं तर आज हा माझा अगदी आज धावपळीचा दिवस आहे. पण म्हणलं पहिलं दिंडीचं दर्शन, नंतर आपली धावपळ, कारण तोच आशीर्वाद सतत मला मिळालेला आहे. ही गावं जुवेलीपासून होणारी या सुरुवात एक मनापासून माझ्यावर जीवापाड प्रेम करणारी मंडळी सगळी आहे. आणि एक वाढता वाढता एवढी गेली. पवडे महाराज आपल्या सुरुवात अगदी मोजकी लोक असायची, पण आता मला वाटतं फार मोठा ताफा तयार व्हायला लागला आणि खऱ्या अर्थाने प्रार्थना होते. मी मनापासून विनंती करेन, विशेषतः असं की दिंडीवाले शेवटचा कार्यक्रम असतो त्याला मला अजून तुम्ही बोलवायला तयार नाही, हा माझा आरोप आहे. तर मला एकदा ती आपली याची कुठं आळंदीचा, तर आळंदीला मला तुम्ही शेवटच्याला बोलत नाही, माऊली तू काय प्रत्येक वेळेला मला दिंडीला इथं बोलवतात पण मला समारोपाला बोलवत नाही, आणि त्यामुळे मला मला तिथलं दर्शन मिळालं तर मला अजून आनंद वाटेल ना तुमच्या बरोबर. विजय विजय पताका घेऊनच येईल, तुमच्या आशीर्वादाने विजय, काही अडचण नाही. तुम्ही फक्त विक्रम करासाठी माझ्यासाठी प्रार्थना करा, एवढेच तुम्हाला सगळ्यांना करते. चेतन कुठे आहे?
चेतन, अरे विक्रम करणार आहे, कशाला नुसतं धावपळ करतो दुसरं कोणाचं तरी ऐकून कुठं तरी करतो. सांग ना, पोरगा घरातला माझ्या तू. मंगेश ये, अरे विक्रमासाठी हातभार लाव, निवडून आमची मंडळी देणार आहे, पण तो विक्रम तू करणार. हा होणारच आहे, त्यात काय एवढ्या वाढवलंय मला, लहानाचा मोठा केलाय, तुझा बाबा आज नाही म्हणून. हा ते तर घरात चुलीपर्यंत ना गेलेला माणूस आहे मी प्रत्येकाच्या. आणि वेगळा हा आनंद तुम्हा सगळ्यांना मिळो ही प्रार्थना करतो आणि थांबतो. माऊली.
एका जनार्दनी घडव त्यांचा संगा, एका जनार्दनी घडव त्यांचा संगा, एका जनार्दनी घडव त्यांचा संग, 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 एका जनार्दनी घडव त्यांचा संग. चरण त्यांचे माझ्या वाटे त्यांची आलिंगन द्यावे, माझ्या वाटे त्यांची आलिंगन द्यावे. सदा न सोडावे चरण त्यांचे, सदा न सोडावे चरण त्यांचे, माझ्या वाटे त्यांचे आलिंगन द्यावे.
रामकृष्ण हरी मंडळी, खूप आनंद घेतोय वारीमध्ये, तुम्ही पण आनंद घ्या. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. रामकृष्ण हरी मंडळी.
संत महिमा वर्णो किती, आ संत महिमा वर्णो किती.
ज्ञानोबा ज्ञानोबा मानोबा ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा
माऊली तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम,
आ ज्ञानोबा माऊली तुकाराम. आ तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम,
आ तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ए ज्ञानोबा तुकाराम. आ ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आ सावता माळे गोरा कुंभार नर हरी सोना.
सावता माळी गोरा कुंभार नरहरी सोना,
सावता माळी गोरा कुंभार नर हरी सोना.
सावता माळी गोरा कुंभार नरहरी सोना.
ए
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम. ए ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
मित्रांनो, खूप ऊन आहे, खूप ऊन आहे. देव तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ए ए ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
आ तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. ए ए ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
आ ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आ तुकाराम
ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
सावता माली
मन माझे गुंताले विषया
मन गोड नाम तुझे
अमृताहुनी देवा.
नाम तुझे देवा अमृताहुनी गो नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा कामान हे कामान हे अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. हरिदास करती हरी नामाच्या चित्ती, हरी करती हरी नामाच्या चित्ती. मधुर बाजूला कर.
रामकृष्ण हरी मंडळी, आत्ताच दुपारचं जेवण झाले, प्रवचन झालं, दुपारचं जेवण झालं. आता विश्रांतीला आम्ही जरा बसलोय. खूप बाहेर ऊन आहे. <laughs> चालू आहे आनंद आमचा वारीमधला. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा.
दैवत प्रसन्न त्वरित
शिवाया
कायाच करीसे प्रपंच दिसी
न भगती कवन गुण
ज्ञानदेव आणि हरी जप करडे
धरणे प्रपंचाचे
हरिमुखी मना हरिमुखी मना
गणना कोण करी
युगया गवी धीर हे तुझी
मायाचे उपाधी दंभ धर्मा
भाव विना देवन कळे निसंद
विना अनुभव कैसा कळे कोण करे पुण्याची गणना कोणा करी
तपे विना दैव पुण्याची गणना कोण करी पुण्याची गणना कोण करी.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा मुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. कोणी संसारी उपासना भरी.
रामकृष्ण हरी मंडळी, फायनली आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी पोचलो. आता वाजले संध्याकाळचे सात. आता त्याच्यानंतर हरिपाठ होणार, कीर्तन होणार, त्याच्यानंतर जेवण होणार आणि जेवण झाल्यानंतर झोपणार, कारण का सकाळी चार वाजता उठायचं आहे आणि पुढच्या प्रवासाला लागायचं आहे. तर सहा वाजता सकाळी आम्हाला निघायचं आहे. तर सर्वांना शुभरात्री, गुड नाईट, रामकृष्ण हरी. खूप थकलो आहे.